मित्रो, आज आहे रविवार. महाराष्ट्रात सगळ्याच मोठ्या शहरांमध्ये, अगदी मुंबईतल्या MMR रिजनमध्ये, म्हणजे मेट्रोपॉलिटन रिजनमध्ये म्हणा किंवा ठाण्यालगतच्या कल्याण डोंबिवलीपासून पुढे कर्जत कसारा स्थानकांपर्यंत म्हणा, सध्या मल्टिप्लेक्स सिनेमांचं जाळं पसरलेलं आहे. सिंगल स्क्रीनवाले सिनेमे आता कालबाह्य झाले. पुण्यात, नाशकात, संभाजीनगर आणि नागपुरातही हे असंच चित्र दिसतं. जिथं जिथं मॉल संस्कृती आहे तिथं मल्टिप्लेक्सही आलेले आहेत. म्हणजे आधी जिथे सिंगल स्क्रीन होती ती तोडून मॉल आले आणि मॉलमध्ये मल्टिप्लेक्स. पण या सगळ्या मल्टिप्लेक्सची मालकी काही मुठभर लोकांच्या हातात एकवटलेली आहे आणि त्यामुळे झाले काय, त्या मालकांमध्येही बरेच लोक जे आहेत ना ते एका विशिष्ट समुदायाचे किंवा त्या समुदायाशी सहानुभूती असलेले आहेत. या लोकांवर बॉलिवूडमधल्या खानावळीचा प्रचंड प्रभाव आहे आणि त्यामुळं या मल्टिप्लेक्समधल्या सिनेमांच्या खेळांचं जे गणित आहे ना ते सर्वस्वी या शांतिप्रिय शेठ लोकांवर अवलंबून असतं. त्यात सिनेमा कोणाचा, निर्माता खान नसेल किंवा त्या हलक्या करण जोहरचा नसेल तर त्या सिनेमाला हटकून दाबण्याचा प्रयत्न होतो. आता बॉलिवूडमधलं हे राजकारण काही नवीन नाही आहे, त्यावर आताच का बोलायचं, तर गेल्याच आठवड्यात swatantraveer savarkar हा सिनेमा रिलीज झाला आहे. या सिनेमाचे जे निर्माते आहेत त्यातला एक आहे इन्व्हेस्टर आहे, तो सॅम खान वगळता कोणीच खान नाही आहे किंवा जोहर पण नाही आहे. anand pandit, स्वतः randeep hudda आणि sandeep singh, जो सुशांत सिंग राजपूतचा सोकॉल्ड मित्र होता, ज्याने सुशांतच्या पोस्टमार्टमपासून अंत्यसंस्काराची जबाबदारी घेत ते सगळं चटाचट उरकलं होतं. होय, हा sandeep singh अंकिता लोखंडेचाही मित्र होता. एक काळ असा होता की सुशांत आणि अंकिता हे सुशांतच्या घरात लिव्ह इन टाईपच्या त्या रिलेशनशिपमध्ये राहत होते. तेव्हा त्यांचा हा रूम पार्टनर होता, म्हणजे इतका जवळचा होता sandeep singh. तर sandeep singh हे तसं वादग्रस्त व्यक्तिमत्व आहे. सुशांतच्या आत्महत्येच्या तपासात या माणसाची खरं तर सखोल तपासणी व्हायला हवी होती, पण ती झाल्याचं दिसत नाही. असो, आपला तो विषय नाही आहे. तर हा sandeep singh, randeep hudda आणि anand pandit यांच्यासह या सिनेमाचा को प्रोड्युसर आहे. सावरकरांवरचा ऐतिहासिक सिनेमा, बायोपिक मूवी आणि त्यात अंकिता लोखंडे तीही मुख्य भूमिकेत. तर हे कोडं आत्ता उलगडलं असेल तुम्हाला, तर आज मी हा सिनेमा दाबला जातो त्यावर बोलणार आहे, ते अंकिता वगैरे जाऊ दे, पण सोबतच एक अजून ट्विस्ट आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9.
मित्रो नमस्कार. विरोधक, टीकाकार, लिब्रांडू मीडिया आणि त्यांची डावी आणि हिरवी इकोसिस्टीम यांच्या प्रचंड विरोधाला तोंड देत सावरकर, swatantraveer savarkar सिनेमानं मागच्या आठवड्यात तब्बल 11 कोटी 35 लाखांचा गल्ला जमवला आहे. खानावळींचे सिनेमे आठवड्याभरातच 100 क्रोर क्लब गाठतात. आज या देशात बोलायला आपण 80% हिंदू आहोत आणि 20% गरीब, पण या आकड्यांना काहीच अर्थ नाही. सलमान खानचा ईदच्या मुहूर्तावर रिलीज होणारा सिनेमा ते सगळे हिरवे वाटाणे लाईन लावून थिएटरला जाऊन बघतात. त्यात आपल्यातले काही पादरे पावटेही तेवढेच असतात म्हणा. मारी ती सहिष्णुता नावाची जी गोळी दिलेली आहे ना आपल्याला आपल्या पूर्वजांनी, ती गोळी मजबूत लागलेली आहे हिंदूंना. साधा विचार करा, ते 20% वाले खानांच्या सिनेमांना 100 क्रोर क्लबमध्ये कसं काय बरं पोचवू शकतात? सत्य तर हे आहे, आपलेच लोक या 100 करोडचे सर्वाधिक देणेकरी असतात, वाटेकरी असतात. एकतर ते संख्येनं कमी, त्यात 400-500 रुपयांचे तिकीट खरीदण्याची मौज त्यांना सहसा परवडतच नसेल. पण आमचेच लोक जातात तिथं आपले हातभार लावायला सगळ्यात. पण हेच हरामी पादरे पावटे वॅक्सिन स्टोरी किंवा बस्तर आणि आता सावरकर सारख्या सिनेमांकडे पाठ फिरवतात. यांना टेलिग्रामवर आलेल्या फुकटच्या लिंकवर हा सिनेमा पाहायचा असतो, काहींना तो टोरेंटवर डाउनलोड करून बघायचा असतो, तर काही लोक हे अजूनही गप्प बसून आहेत, वाट बघतायत की येईल ना ॲमेझॉनवर किंवा नेटफ्लिक्सवर. या जमातीला OTTवर घरात बसूनच सिनेमे बघायला आवडत, म्हणजे बघायचा असतो सिनेमा. कोरोना काळात त्यांना उद्धव ठाकरेंची शिकवणी लावली होती, घराबाहेर पडायचं नाही, कोमट पाणी प्यायचं, पाटणकर काढा घ्यायचा. ती शिकवणी आताही नडते, सवय काय सुटत नाही. मग सावरकर सिनेमाच्या निर्मितीसाठी रणदीप हुडानं जे पैसे घरदार जमीन विकून उभे केले ते तरी त्याला परत मिळतील का, हा प्रश्न हळूहळू गंभीर होत जाणार आहे. सावरकर जन्मले नाशकात, म्हणजे आपल्या महाराष्ट्रात, पण त्यांच्यावर सर्वाधिक गरळ ओकणारा टकले नावाचा माणूस तोही नाशकातलाच नासका कांदा निघाला. मॅक्सीतले महाराष्ट्रीयन तर सदैव सावरकरांचा दुस्वास करतच श्वास घेतात, त्यांना दुसरं काही कामच नाही. सावरकरांना माफीवीर किंवा ब्रिटिश एजंट म्हटल्याशिवाय त्यांच्या घशाखाली घासच उतरत नाही. पण सावरकर हा धगधगता निखारा होता, भारतीय स्वातंत्र्याचा खरा प्रणेता होता, हे ज्यांना उमगलंय समजलंय ते मात्र अमराठी आहेत, महाराष्ट्रातले नाही आहेत. आता रणदीप हुडाचंच घ्या ना, त्यानं जेव्हा या भूमिकेसाठी सावरकरांचं चरित्र वाचायला घेतलं तेव्हा त्यानं महेश मांजरेकरांची ती गल्ला भरू बाजारू स्क्रिप्ट जी होती ती धुडकावून लावली. तो म्हणाला, यात खरे सावरकर दिसतच नाही, सगळे सोयीस्कररित्या लिहिलं गेलेलं आहे. त्यामुळं त्यानं स्वतः त्याला जसे सावरकर समजलेत, जसे दिसलेत तसेच साकारण्यासाठी हा सिनेमा प्रोड्यूस करायला घेतला. पण मराठीतला एकही सो कॉल्ड सेलिब्रिटी नट किंवा नटी हा सिनेमा पाहायला गेलेला नाही अजून. गेला जरी असेल तरी आपल्याला माहीत नाही. आणि गेल्यानंतर आपल्या सेलिब्रिटी असण्याचा इन्फ्लुएन्स मराठी माणसांवर पडावा या हेतूनं या सिनेमाबद्दल दोन कौतुकाचे शब्द तरी काढावेत, पण तसंही झालेलं नाही.
आणि आपण या लोकांकडून मराठीचं जतन, संवर्धन, आणखीन काही भरणपोषण होईल अशी आशा करतो. यांच्या सिनेमांना मल्टिप्लेक्सवाले भाव देत नाही तसं दिसलं की ते धावतात शिवतीर्थावर राज ठाकरेंकडे. राजसाहेबांनी या अशा भंपक कलाकारांना यापुढे थारा द्यायला नाही पाहिजे, देऊच नाही, यांना मदत करूच नाही. सचिन खेडेकरनं म्हणे सावरकर सिनेमाच्या मराठी व्हर्जनसाठी आवाज दिलाय, डबिंग केलंय, पण तो स्वतः कुठेही या सिनेमाच्या प्रमोशनला दिसला नाही. या मंडळींना सावरकर का खुपतात हो? एवढं काय वावडं आहे यांना सावरकरांचं? मित्रो, ही माझ्यासारख्या असंख्य सावरकर भक्तांची खतखत आहे जी मी मांडतोय. पण जे लोक त्या पप्पूच्या टिंगल टवाळीला हसतात, rahul gandhi तो भर पत्रकार परिषदेत म्हणतो की मी माफी मागत नसतो कारण मी गांधी आहे, सावरकर नाही. खरं तर हा गांधी नाही तर फिरोज जहांगीर गँडीचा नातू आहे. तो सावरकरांना माफीवर म्हणतो. या राहुल गांधीला खरं तर सावरकर सिनेमा दाखवायला हवा आणि त्याच्या शेजारी बसून त्या प्रत्येक प्रसंगाची जाणीव करून द्यायला हवी की ऐक रे बाबल्या, ऐक, सावरकरांनी माफी नाही तर सगळ्यांचा म्हणजे सगळ्याच कैद्यांसाठी ॲमनेस्टी मागितली होती. सावरकरांना ब्रिटिशांचा एजंट म्हणून नाही तर त्या काळी प्रत्येक राजकैद्याला त्याच्या सुटकेनंतर उपजीविकेला अडचण निर्माण व्हायची आणि होत असेल तर एक भत्ता सरकारकडून दिला जायचा, कारण या राजकीय कैद्यांची नुसती तुरुंगातून सुटका व्हायची, ब्रिटिशांच्या जाचातून नाही. या कैद्यांवरच्या जाचक अटी, हे करू नका, ते करू नका, हद्दीबाहेर जायचं नाही, हे लिहायचं नाही, ते करायचं नाही, अमकं बोलायचं नाही, तमकं ऐकायचं देखील नाही, अशा परिस्थितीत एक बुद्धिजीवी जगणार कसा? याच सवालाचं उत्तर म्हणून सावरकरांनी आपल्या हक्काचा कैदी भत्ता, पेन्शन नाही बरं का, कैदी भत्ता ब्रिटिशांकडून मागून घेतला. आता त्या उघडे बाबांना पण सरकार 500 रुपये भत्ता द्यायची म्हणे, कशासाठी? बकऱ्या विकत घेण्यासाठी? बकरीचं दूध प्यायला हवं म्हणून बकऱ्या विकत घ्यायच्यात का? तर इतिहास विकृत करून मांडणाऱ्या आणि तो ट्विस्टेड इतिहास पत्रकार परिषदेत सांगणारा rahul gandhi याला सावरकर दाखवावा हे माझ्या एकट्याचं मत नाहीये, तर ही ऑफर खुद्द देवेंद्रजींनी काल राहुल गांधींना दिली. ऐका.
चित्रपट आला पाहिजे असं मैं ऐसा मानता हूं, चूंकि rahul gandhi जी ने सावरकर न पढ़ी है न उनको समझा है, इसीलिए वो बेसिर पैर की बातें सावरकर जी के बारे में कहते हैं। तो मैं निश्चित रूप से उनको अपील करता हूं कि rahul gandhi जी भी सावरकर इस सिनेमा को देखे। अगर वो देखना चाहते तो मैं स्वयं अपने खर्चे से पूरा सिनेमा हॉल उनके लिए बुक करूंगा और इस सिनेमा को देखने के बाद जिस प्रकार की बेसिर पैर बातें वे सावरकर जी के बारे में कहते हैं, वो कहना बंद कर दें।
आता बघूया ही ऑफर आपला पप्पू स्वीकारतोय का. तोवर आजचा रविवार सत्कारणी लावा आणि जवळच्या सिनेमागृहात जाऊन सावरकर जरूर पहा. जमल्यास तुम्ही सिनेमागृहात सावरकर सिनेमाच्या पोस्टरसह काढलेली सेल्फी आपला जो व्हॉट्सअप नंबर खाली येतो त्या नंबरवर पाठवा. एक व्हिडिओ तुमच्या सेल्फीवरच करता येईल, एवढ्या सेल्फीज येऊ द्या.
तर मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.